सद्यस्थितीत जो काही ऊस, खोडवा ऊस आहे आपला किंवा लागणीचा ऊस आहे, तर त्या ठिकाणी अशा पद्धतीने जे आहे ते ही पोंगे वाळलेले आपल्याला निदर्शनास येत आहेत. आता हा खोडवा जवळपास 1.5 महिन्याचा आहे आणि इथं हा एक पोंगा मेलेला, हा त्याच्या लगतच जर आपण पाहिलं तर हा इथं पण अशा पद्धतीनं हा पोंगा जो आहे तो मेलेला. ह्याला जर आपण उपसून घेतलं तर एकदम अलगद जो आहे तो हा निघून येतो आणि पूर्ण आतमधला भाग जो आहे तो असा पूर्णपणे नासून गेलेला आपल्याला सडलेला जो आहे तो दिसतो. आणि मग हा जो काही आता मी पोंगा काढला, ही जर हासाडी देऊन जर असं काढून घेतलं तर ह्याच्या आतमध्ये आळी सापडते आपल्याला. तसंच इथं जर आपण पाहिलं तर इथंसुद्धा जे आहे ते अशा पद्धतीनं हा पोंगा मेलेला. तर बघा ह्यांनी आता हे काढलेलं, तर ह्या काढलेल्या ह्याच्यामध्ये जर बघितलं तर हे पूर्णपणे काहीच नाही, एकदम पोकळ आहे हे. आता हे इथं बाजूला जर पाहिलं तर हे सगळं खाल्लेला भाग आहे हा आळीनं. त्याच्यानंतर इथं सुद्धा जर पाहिलं तर हे छिद्र जे आहे ते आपल्याला निदर्शनास येतील. तर आळी आपल्याला ह्याच्यामध्ये सापडणार नाही. आळी जी आहे तर हे आतमध्ये इथं खाली आपल्याला निदर्शनास येते. तर आता इथं जर खालची बाजू जर तुम्ही पाहिली तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल हो का, ही जी आहे ते ही आळी, तर ही आळी आतमध्ये जाऊन जे आहे ते हे सगळा भाग जो आहे तो खाते आणि त्याच्यामुळे जे आहे ते ही पोंगेमर झालेली आपल्याला निदर्शनास येते.
आहे हातामध्ये.
खाली आळे आहे.
काय नाही ते आता करावंच लागेल थोडंफार.
बियाग्रो फवारले आज ते फवारतो तसं.
तर ह्याचं
काय होणार?
बियाग्रो वीर.
व्यवस्थापन आपल्याला करणं गरजेचं आहे का, तर ह्या ज्या आळ्या आहेत ह्याच्यामध्ये नर पतंग आणि मादी पतंग जे आहेत, म्हणजे ह्याचं पुढं जे आहे ते त्याचे ते तयार होतात आणि मग परत त्याचं मिलन होऊन नंतर जे आहे ते आपल्या इथं परत त्याची प्रोजेनी पुढची पिढी जी आहे ते वाढत जाते.
चांगलं ते येत नाहीत काय ते माग.
मग या अनुषंगानं आपण ह्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. ह्याचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं जे आहे ते आपण क्लोरॅन्ट्रिप्रोल हा जो काही घटक आहे किंवा टेट्रानिप्रोल असेल, म्हणजे अमाइड ग्रुपमधले जे कीटकनाशक आहेत ग्रॅन्युलर स्वरूपामध्ये ते भेटतात, किंवा आपण आळवणीसुद्धा जे आहे ते त्याचे करू शकतो.
दुसरे फवारून
ह्या वर्षी फवारा व्हायलाच नको.
तर क्लोरॅन्ट्रिप्रोल म्हणजे तुमचा कोराजन असेल किंवा सिटीजन असेल किंवा विस्तारा जे आहे तर ते ग्रॅन्युलर फॉर्म्युलेशन आहे त्याचं, तर ते आपण वापरू शकतो. आणि एकरी किमान 4 किलो जे आहे ते आपण याच्यामध्ये खतासोबत मिसळून जे आहे ते टाकू शकतो.
मी बी एकदा कोराजन हाणणार आहे.
किंवा कोराजनची जे आहे ते 60 मिली प्रति 1 एकर क्षेत्रासाठी ठिबकच्या माध्यमातून जे आहे ते आळवणी आपण करू शकतो आणि त्या माध्यमातून
हां, फुटव्यासाठी तुम्हाला बागायत फुटव्यासाठी करायला लागेल आणि बाग
फवारले आता.
या आळीचं जे आहे ते व्यवस्थापन आपण करू शकतो.
चालू झालं.
खाली जाईल.
आता घ्या हातानं बोटानं निघते.
थोडं हात काढा तुमचा.
हे अशा पद्धतीची शेतकरी बांधवांनो आळी आहे आणि ही आपले पोंगेमर होण्यासाठी कारणीभूत आहे. तर ह्याचं व्यवस्थापन आपण आता सांगितलेले जे काही कीटकनाशक आहेत ते वापरून करणं आवश्यक आहे. तर आता हा पण एक पोंगा काढलेला दिसेल एक खाल्लेला याच्यामध्ये असेल इकडे हे.
हाय हाय. डंक हाय. डंक हाय ह्याला मी बघ.
हो आहे आहे. आता ह्याच्या आतमध्ये आळी सापडती बघा. हो का, ही कांडी धरलेली आणि ह्या धरणं नाही आहे, आतमध्ये आहे आळी.
हो काय, हे आळीच आहे.
ह्याला काढा आता, हे काढून सापडते ह्याच्यामध्ये आळी.
थांबा थांबा, इकडे द्या.
एक मिनिट, ह्याचं एक घ्यायचं आपल्याला फक्त. हे असं थांबा तसं.
ब्लर होईल का?
तर आता कीटकनाशक फवारणी केलेली आहे,
ही आळीच आहे.
आळीच आहे, आळीची गहाण आहे.
तर ही आळी जी आहे ते मेलेली. एकदा याला हे सर असं.
थांबा थांबा थांबा
मेलेली आहे.
थांबा, बघू द्या.
हे बघा ना, हो का इथं आतमध्ये आळी आहे बघा. हो का, ही तिची विष्ठा होती ती, आणि हो का ही जी आहे का ही आळी आहे आतमध्ये.
हां
काढा बाजूला. हां राईट, ओके.
दिसायली का?
दिसायली आळी.
हां, आता दिसते. हां हां, बस.
चालू आहे ना.